नमस्कार. चला, आज आपल्याला आपल्या सर्वांच्या आवडीचा दिवस म्हणजे रविवार. आणि लहान मुलांच्या तर तो खूप आवडीचा असतो, कारण शाळेतही त्यांना खेळाचा तास खूप आवडतो, कारण त्याच्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळत असतो. तर पाहूयात काय आनंद आहे त्याच्यामध्ये आणि का आनंद वाटतो त्यांना रविवारच्या दिवसामध्ये, हे या गीतामधून आपण पाहूयात. गीताचे बोल आहेत, रविवार माझ्या आवडीचा. एक नाही, दोन नाही, बेरीज वजा बाकी नाही, तीन नाही, चार नाही, भूमितीची सजा नाही. एक नाही, दोन नाही, बेरीज वजा बाकी नाही, तीन नाही, चार नाही, भूमितीची सजा नाही. दिवस उद्याचा सवडीचा, दिवस उद्याचा सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. सोमवारचा असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास. सोमवारचा असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास. गणित विषय माझ्या नावडीचा, गणित विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. भलताच कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार. भलताच कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार. भूगोल विषय माझ्या नावडीचा, भूगोल विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. भलताच कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार. भूगोल विषय माझ्या नावडीचा, भूगोल विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. घेऊन तोफा अन तलवारी, इतिहास येतो बुधवारी. घेऊन तोफा अन तलवारी, इतिहास येतो बुधवारी. इतिहास विषय माझ्या नावडीचा, इतिहास विषय नाना नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा.
तर कसं काय वाटलं आपल्याला गीत? आपल्याला जर हे गीत आवडलं तर आपण माझ्या Rajaram babar vadwal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट ही माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आपली कमेंट ही माझ्यासाठी प्रेरणादायी, माणसं प्रोत्साहन वाढवणारे आहे. त्यामुळे आपली कमेंट, लाईक आणि जास्तीत जास्त माझ्या गीतांना शेअर करा. धन्यवाद.